चल ये पाठोपाठ मग आमच्या पाठोपाठ ये मग. तर पूर्ण सोडू नको.
ए इंजिन थंड लागत.
येतोय
हा समजलं, ऑन मारत चल.
पप्पा आता असू दे.
gathering जातो भाई, highschoolच्या gathering.
मारत चल.
तर फायनली मित्रांनो आम्ही चाललो आता gathering का highschoolातल्या. आता त्या शाळेत शिकून आमका 2 वर्ष तर झालेली आहेत आणि आता आम्ही तिघे जण म्हणजे मी, यश आणि आर्यन ट्रिपल सीट आम्ही जातो gathering. फायनली. आणि आज 2 वर्षांनी मी highschoolात जातोय, ते पण gathering. चला मग. हा
अरे आपण 8:30 तकच येऊया रे, आपल्या काय कमी
कमी कमी चढणार. अरे डान्स कमीच बोलतोय.
हा
आता एकदा असं कमी केलं ना, लाईट कमी कमी येत बघ.
हा फायनली रस्तो आपलो किती वर्षांनी होता? 5-6 वर्षांनी ना?
ना.
होय होय.
मग
अजून बघ, अजून
10, 12 15 15 चला.
10-12 वर्षांनी फायनली आपलो रस्तो होता. आणि आम्ही निघणार होतो 6 वाजता, पण काही कारणाने उशीर झालेलो असा. आता किती वाजले? 7 वाजले गाड्यात. आणि फायनली आम्ही gathering गव्हाणे highschoolची 2 वर्ष झाली गव्हाण्यातनं शिकवून, 10वी आता 12वीत आहो. आणि यो यश हा तो आपलो खारेपटणला कॉलेजला आणि आर्यन तो शिरगावा आणि मी कणकवली, अशी 3 शाखा आहेत.
तीन
तीन जागेवर तिघा जण आहोत.
मैत्री आमची एकाच गाडी
मैत्री एकाच गाडीवर आपली. आणि फायनली आपण gathering. आणि ह्या काय लावलंय? हो डांबर, डांबराचे यासाठी हा, म्हणजे डांबर उकळूसाठी हा. तर फायनली चला तुमका आमची गव्हाणे शाळा पण दाखवतोय. चला तर काळोखात काय दिसत नाही, काय नाही काय नाही दिसत, आम्ही दिसतच नाही हा.
एंट्री.
असं जो काळोखात आम्ही दिसत ना, यो रस्तो असं रस्तो काळोखात काय दिसत नाही. दिवस असतो तर सगळा दिसणार, काळोखात. तर फायनली आम्ही highschoolला इलो. ह्यो 3 टिटो, इकडे दारूम, इकडे गव्हाणे नाद आणि ही आमची highschool.
डायरेक्ट वरती नेऊ का? Direct वरती नेतोय.
नो फायनली आम्ही highschoolच्या जवळ इलो आणि तर फायनली चालू असा. हो ही बघा highschool आमचा. Highschoolात असं काहीतरी भाई आपला काहीतरी असा आणि gatheringचा असो विषय असा की भाई साहब असो काहीतरी विषय
हळू सिद्धू काका राहिले.
हायस्कूल. तर फायनली आम्ही हायस्कूलच्या जवळ इलो आणि असो काहीतरी स्टेज बांधल्यान तो आपल्याक तर माहीतच नव्हतो. फायनली आणि ही gathering साईट वर्षाने आपल्या हायस्कूलच्या ह्या साईडला इलो असो. काय रे, हायस्कूल जवळ इलो.
वर्ग high school
High school high school high school paper. तर मंडळी आपलं हॉल हा, हो बघा हॉल. कार्यक्रम सगळे होते ते हयच होतात आपले गव्हाणे हायस्कूलचे. आपली हॉल आहे हो आणि कार्यक्रम काय नाही काय असतात ते आपले त्या हॉलमध्ये होतं. ते बघा, बघू शकतास तुम्ही. आता एक गॅदरिंगचं सामान अर्धा आता हे ठेवलेला, बाकी ठीक आहे. चला भेटूया दुसरीकडे. चला नेवा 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 नेवा. दहावी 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 बॅच. कामा करा कामा करा. हा नेवा नेवा प्रेक्षकांका बसूक नेवा, बसूक नेवा प्रेक्षकांका. तर मंडळी आपलं दहावीचा वर्ग हे आपले आता अकरावीत यो निशान आणि आपला अकरावीचो दहावीचो वर्ग असा आहे बघा, दहावीचो वर्ग. हो फायनली आपण इलो हायस्कूलात. व्हिडिओ काढून काय भेटलो नाही कारण मित्रमंडळी आपली सगळी एकसाथ भेटली होती, त्यासाठी आपण व्हिडिओ तर काय काढूक नाही. आणि व्हिडिओ परत तिकडे डान्स पण चालू होत. आपलं निशांत कुळये गावठणवाडी यश असो विषय आपलो. तर मंडळी कार्यक्रम अजून लयत पण माका आता घराक जावचा, त्यासाठी तुमका तो जर व्हिडिओ आवडलो असत तर नक्की लाईक करा. आता मी चाललंय घराकडे, तर तुमका व्हिडिओ आवडलो असत तर नक्की लाईक करा. आता मी चाललंय घरी.